तेव्हा त्यांना तो हेल्पफुल झाला आणि नकळत जो ॲटम बॉम्ब तयार झाला, ॲटॉमिक एनर्जी तयार झाली, त्याला सुद्धा तो शोध कारणीभूत ठरला. म्हणजे इंटर असोसिएशन असतात बघा. आता ह्या सी व्ही रमनचा आपल्याला वैज्ञानिक रूप म्हणून माहीत आहे, पण सी व्ही रमन देशभक्त होते.
हो.
सी व्ही रमन सूटबुटात नाही राहत होते. सी व्ही रमन सदा फेटा लावत होते. टर्बन, त्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? टर्बन. फेटा समजते तुम्हाला? आणि फेटाच लावून ते कुठे वावरायचे, कारण त्यांना आपल्या भारतीय असण्यावर, भा- भारतीय पेहरावर खूप अभिमान होता. इतका चांगला दर्जा असूनही, शास्त्रज्ञ असूनही त्यांना इगो नव्हता. आजकाल तुम्ही सोसायटीमध्ये बघता, थोडीशी हुशारी आली, नाईन्टी नाईन पर्सेंट मार्क आले तर लोक हवेत उडतात.
हो.
बरोबर आहे?
हो.
आणि त्याच्यापेक्षा जास्त जर आले कदाचित, हे ऍडिशनल मार्क पकडून आजकाल शंभरच्या वर जातात सर. अमुक याचे मार्क, त्याचे मार्क, क्रेडिट मार्क, स्काउटचे चार मार्क, बरोबर आहे? अमुक असे ऍडिशनल करून कधी कधी एकशे दोन टक्के वगैरे येऊन जातात. सो हवा में नहीं था, कभी भी कितना भी उड़ो, अपन चिंचकर सर से सीखो कि एक पैर हमेशा कम से कम जमीन पर होना चाहिए, नहीं तो फिर धाड़कन गिरता है और आईसीयू में दिखता है. ऐसा नहीं होना, ठीक है? तो गिरना नहीं कभी भी और नहीं गिरने के लिए धरती का सपोर्ट बहुत जरूरी है. और धरती का सपोर्ट तभी होता है जब हमें ईगो ना आए.
हाँ.
किसी कोई भी चीज हम अचीव करें, we should not have ego. आणि ससा आणि कासवच्या गोष्टीतून तुम्हाला माहितीच आहे.
हो.
गर्वाचे घर खाली, आपल्याला माहितीच आहे, बरोबर आहे?
हो.
आता बघा, त्यांनी कधीही इगो केला नाही रमणचा आणि म्हणून त्यांनी फेटा कधीही सोडला नाही. तर लंडनला एका कॉन्फरन्समध्ये जेव्हा ते गेले, फेट्यासहितच गेले, तेव्हा लॉर्ड रुदरफोर्डचं लेक्चर सुरू होतं. ते लेक्चर अटेंड करण्यासाठी ते गेले आणि थोडासा इंडियन मेंटॅलिटी कशी राहते, थोडी शाय, बरोबर? शाय राहते थोडा. आपण समोर बसलो तेवढी जागा सोडतो आणि मागे बसतो. इथे असं वाटतं आपल्याला की वीज पडणार आहे, काय पडणार आहे, बरोबर? एवढा भाग नेहमी सोडून देतो आपण. आमच्या वेळेस तर मला वाटतं तसंच होतं सर, बरोबर आहे की नाही? काय म्हणजे पुढचे बेंच काय सोडायचे. आणि आता असं म्हणतात का बॅक बेंचरच खूप हुशार होतात, त्यामुळे तुम्ही तसं करता काय माहीत नाही, पण अशी एक टेंडन्सी आहे, बरोबर आहे? आता त्याच टेंडन्सीनं ते टिपिकल इंडियन टेंडन्सी आहे ही वाली, म्हणून ते समोरच्या दरवाज्यातून नाही गेले, कुठे गेले? मागच्या दरवाज्यातून गेले, बरोबर? आणि बसले. तर जेव्हा ही घटना व्हायच्या झाल्यानंतर जेव्हा त्याला ब्रिटिश जर्नलने, ब्रिटिश पत्रकाराने एक प्रश्न विचारला की "Don't you feel awkward by wearing the turban on your head?" हा, "Don't you feel the awkward by wearing the turban on your head?" तुमच्या डोक्यावर फेटा घालता आणि तुम्ही लंडनमध्ये लोक तर सूटबूटमध्ये राहता, तुम्हाला असं वेगळं नाही वाटत का कि अपन कुछ तो भी बहुत गलत दिख रहे हैं, खराब दिख रहे हैं, या कुछ तो भी अनसुटेबल, इंग्लिश एटमॉस्फेयर को अनसुटेबल कुछ तो भी पहरावा है हमारा, ऐसा नहीं लग रहा क्या? असा प्रश्न कोणी विचारला? इंग्लंडच्या पत्रकाराने कोणाला विचारला? सी व्ही रमनने काय उत्तर दिलं बघा. मी रुदरफोर्ड नावाच्या एका ग्रेट शास्त्रज्ञाचं व्याख्यान ऐकायला गेलो होतो आणि इकडे मागच्या दरवाजातून जाऊन मी खूप मागे बसलो, कारण मी शाय होतो.